नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकांची एकसष्ट पदे बदली झाल्यानंतरही रिक्त या संदर्भात माहिती पाहणार आहोत. शिक्षकांची एकसष्ट पदे बदल्यानंतरही रिक्त, हिमायतनगर तालुक्यातील चित्र, कार्यभार सांभाळणे कठीण. लोकमत न्यूज नेटवर्क. तालुक्यातील हिमायतनगर तालुक्यातील किंवा तालुक्यातील एकसष्ट रिक्त पदांचा अहवाल. हिमायतनगर जिल्हा नांदेड या ठिकाणाहून ही बातमी आहे. हिमायतनगर जिल्हा नांदेड गट शिक्षणाधिकारी कार्यालयात एकही लिपिक किंवा सेवक कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे कार्यभार सांभाळणे कठीण झाले आहे. तालुक्यात विविध सेवांतर्गत एकसष्ट पदे रिक्त असूनही बदल्या झाल्या आहेत, अशी माहिती गट शिक्षणाधिकारी यांनी दिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तालुक्यात एकसष्ट पदे रिक्त असूनही या ठिकाणी बदल्या केल्या गेल्या आहेत किंवा बदल्या झाल्या आहेत, अशी माहिती गट शिक्षणाधिकारी यांनी दिली आहे. दरम्यान सेवाज्येष्ठता दुर्लक्षित करत एका शिक्षक सेवकाचे पत्र काढून केंद्रप्रमुखाच्या अहवालानुसार गटशिक्षणाधिकारी यांच्या अधिकारात सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदाची नियुक्ती देण्यात आली आहे. तर या ठिकाणी सेवाज्येष्ठता दुर्लक्षित करत एका शिक्षण सेवकाचे पत्र काढून केंद्रप्रमुखाच्या अहवालानुसार गटशिक्षणाधिकारी यांच्या अधिकारात सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदाची नियुक्ती देण्यात आली आहे. बदलीनंतर सात शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदावर रिक्त पदांवर नेमणूक देण्यात आल्याचे पत्रात नमूद आहे. एका सरपंचाचा मुलगा शिक्षक सेवक असून त्याची मुख्याध्यापक पदावर नियुक्ती आदेश काढल्याची चर्चा सुरू आहे. तर या ठिकाणी अशी चर्चा रंगत आहे की एका सरपंचाचा मुलगा शिक्षण सेवक असून त्याची मुख्याध्यापक पदावर नियुक्ती आदेश काढल्याची चर्चा सुरू आहे. रिक्त असलेली एकसष्ट पदे. शिक्षण विस्तार अधिकारी एकूण तीन जागा, केंद्र प्र प्रमुख एकूण सहा जागा, उच्चश्रेणी मुख्याध्यापक एक जागा, पदवीधर शिक्षक भाषा भाषा विषयाकरिता पदवीधर शिक्षकाच्या एकूण आठ जागा रिक्त आहेत. पदवीधर शिक्षक शारीरिक शिक्षण एक जागा रिक्त, पदवीधर शिक्षक गणित ऑब्लिक विज्ञान एकूण सात जागा रिक्त, प्राथमिक शिक्षक मराठीकरिता एकोणीस जागा रिक्त आहेत. उर्दू विभागात पदोन्नती मुख्याध्यापक एक जागा रिक्त, पदवीधर शिक्षक शारीरिक शिक्षण एक जागा रिक्त आहे आणि प्राथमिक शिक्षक एकूण तीन जागा रिक्त आहेत. अशा एकूण रिक्त असलेल्या जागा एकसष्ट जागा या ठिकाणी रिक्त जागा आहेत. नियुक्त्यांसंदर्भात चर्चा रंगत आहे. राजकीय दबावामुळे नियुक्त्या सुरू. गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या पत्रात स्पष्ट नमूद आहे की सेवा ज्येष्ठतेनुसार पदभार देण्यात आला आहे. तरीही राजकीय दबावामुळे अशा प्रकारच्या नियुक्त्या सुरू असल्याचे शिक्षकांमध्ये चर्चा आहे. सदर शाळेवर चार शिक्षकांनी बदली होऊन काम सुरू केले आहे. ते नवीन असल्यामुळे त्यांच्यावर दबाव टाक सॉरी टाकून पद घेण्यास नकार मिळाल्याचेही लेखी पत्र घेतले गेले आहे का, याबाबतही चर्चा आहे.